जय शिवराय मित्रमंडळी. मराठ्यांनो यंदा मागं नाही हटायचं, मराठ्यांनो यंदा मागं नाही हटायचं आणि या सरकारला खिंडीत गाठायचं आणि या जुलमी सरकारला खिंडीत गाठायचं. यंदा दसऱ्याच्या आतच आपण आरक्षण रूपी सोनं लुटायचं आणि यंदा दसऱ्याच्या आतच आपण आरक्षण रूपी सोनं लुटायचं. एक मराठा एक एक मराठा या सरकारच्या छताडावर नाचेल आता हर एक मराठा. एक मराठा एक एक मराठा या सरकारच्या छताडावर नाचेल आता हर एक मराठा. सरकारला फोडण्या घाम, या जुलमी सरकारला फोडण्या घाम, माझा मराठा लवकरच करेल मुंबई जाम. या जुलमी सरकारला फोडण्या घाम, माझा मराठा लवकरच करेल आणि करणार मुंबई जाम. त्यामुळे सरकारने आमच्या मराठ्यांच्या, तमाम मराठ्यांच्या, सर्वसाधारण गोर गरीब मराठ्यांच्या या मागणीचा आदर करावा आणि लवकरात लवकर मार्ग काढावा, तोडगा काढावा. बघा, एकीकडे शेती करावी म्हटलं तर शेतीत मालाला भाव नाही, शेतीतही माती. शिक्षण घ्यावं म्हटलं तर नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क पाडूनही शिक्षणात संधी नाही, आरक्षण नाही. म्हणजे या सर्व पक्षीय पुढाऱ्यांनी शेतीत आणि शिक्षणात दोन्हीही क्षेत्रात मराठ्यांची माती करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे मी विनंती करून सांगतो सरकारला, आम्हा मराठ्याचा पाहू नका अंत, आम्हा मराठ्यांचा पाहू नका अंत, नाहीतर माझा मराठा जगायचं तर सोडा, तुम्हाला मरू सुद्धा देणार नाही शांत. नाहीतर माझा मराठा पेटलेला मराठा, गुरगुरणारा मराठा तुम्हाला जगायचं तर सोडा, मरू सुद्धा देणार नाही शांत. महाराष्ट्राचं आणि मराठ्यांचं किती दुर्दैव आहे बघा. एकीकडे आदर्श घोटाळा करणाऱ्याला क्लीन चिट भेटते, एकीकडे या राज्यामध्ये आदर्श घोटाळा करणाऱ्याला क्लीन चिट भेटते, सदन घोटाळा करणाऱ्याला क्लीन चिट भेटते, नव्हे नव्हे बहात्तर हजार कोटीचा, तब्बल बहात्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा करणाऱ्याला क्लीन चिट भेटते, पण माझ्या गरजू मराठ्याला आरक्षण भेटत नाही. हे महाराष्ट्राचं आणि मराठ्याचं मोठं दुर्दैव आहे. आणि ते सदावर्ते हाके फुके सारखे माणसं मराठा आरक्षणाच्या विरोधात, मराठ्यांच्या विरोधात नेहमीच भुकत असतात. ते सदावर्ते तर म्हणतात मराठा आरक्षणाचा प्रश्न कायद्याच्या चौकटीत बसत नाही. सदावर्ते, अरे तू फुडतूस माणूस आहेस, तुला काय कायद्यातलं गाजरं कळतं? खुद्द विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर हे मराठा आरक्षणाच्या बाजूने होते. तत्कालीन मराठ्यांना बाबासाहेब म्हणत होते, मराठ्यांनो आरक्षण घ्या, आता नसली तरी पुढच्या तुमच्या पाच पन्नास वर्षानंतर पुढच्या तुमच्या पिढ्या रडतील, झगडतील, कदाचित अडतील नडतील, पुढच्या तुमच्या पिढ्यांना या आरक्षणाची गरज आहे. मराठ्यांचं मरण भारतरत्न विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी ओळखलं होतं, म्हणून ते म्हणत होते मराठ्यांना त्या काळी, मराठ्यांना आरक्षण घ्या. आणि हा सदावर्ते अर्ध्या हळकुंडाने पिवळा झालेला सदाच मराठ्यांच्या विरुद्ध, मराठा आरक्षणाच्या विरोधात भुंकत असतो. फडणवीस साहेब, हाके फुके आणि हे सदावर्ते नावाचे भडवे तुम्ही काय सांभाळले आहेत काय? मुख्यमंत्री साहेबांना माझा खडा सवाल आहे, तुम्ही हे हाके फुके आणि सदावर्ते नावाचे भडवे ठेवले आहेत काय? आता मी त्या अर्थी म्हणत नाही, तुम्ही हे भडवे मराठा आरक्षणाच्या विरोधात भुकायला, मराठा समाजाच्या विरोधात भुकायला ठेवले आहेत काय, हा जाहीर प्रश्न आहे. त्यामुळे फडणवीस साहेब, आमचा हा ज्वलंत प्रश्न तुम्ही मार्गी लावावा आणि तुम्ही लावचाल, कारण आतापर्यंत कित्येक मराठा मुख्यमंत्री झाले, त्यांनी हा प्रश्न सोडवला नाही. एक ब्राह्मण म्हणून तुम्हाला मराठ्यांचा हिरो व्हायची संधी आहे, ती त्या संधीचं सोनं तुम्ही करावं अशी तुम्हाला मी नम्र विनंती करतो. म्हणून म्हणतोय मित्रांनो, म्हणून म्हणतोय मराठ्यांनो, आता या सरकारला, या पुढाऱ्यांना योद्धा बनूनच भेटायचं. आता माग नाही हटायचं, आता माग नाही हटायचं. या सरकारला, या जुलमी सरकारला खिंडीत गाठायचं. आणि यंदा दसऱ्याच्या आत, आणि मराठ्यांनो यंदा दसऱ्याच्या आत आपण आरक्षण रूपी सोनं लुटायचं, आपण आरक्षण रूपी सोनं लुटायचं. एक मराठा लाख मराठा आहे देशाचे नाक मराठा, शत्रूसाठी असतो धाक मराठा. मराठ्यानो आता नाही तर कधीच नाही, म्हणून तुमचा हा धाक कमी होऊ देऊ नका. एक मराठा लाख मराठा.